आज, आज दोन्ही ठाकरे पंडळचा विजय मिळाला होता आयुष्य सरकारने फरक पडणार का आणि खास करून पुष्पाचा डायलॉग या ठिकाणी म्हणजे तीन वर्षापूर्वी दोडाला हा उठेगा नाही चाला हा डायलॉग त्यांना मी नाही बोलत फक्त आम्ही तीन वर्षापूर्वी उठाव केला आम्ही उठलो अन्यायाविरुद्ध आणि फक्त दाढी अर्धाच हात फिरवला होता ते आडवे झाले तीन वर्षापूर्वी अजून सावरले नाही आता कुणाचे तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करत त्यामुळे उठेगाणी गाणी वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही त्याला जोर फक्त तोंडाच्या बापा सोडून त्यामुळे मी एवढच सांगेन की अ एकाने मराठी बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्ची साठी असलेली मळमळ बोलून दाखवली झेंडा नाही अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंग शार्थाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला त्यामुळे हा फरक आहे आणि यामध्ये मराठी बाबत जर बोलायचं झालं तर त्यांनी राज्यगीत म्हटलं सुरुवात केली अभिमानाने अभिनंदन त्यांचं कारण ते राज्यगीत जे आहे महाराष्ट्राचं ते मी मुख्यमंत्री असताना ते राज्यगीताला मान्यता दिली राज्यगीत सुरू केलं आणि त्या राज्यगीताने त्यांनी सुरुवात केली त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो आम्ही मुख्यमंत्री होतो मी देवेंद्रजी अजितदादा आमच्या टीमने ते, टीम ते मराठी भाषेला अभिजात भाषा देण्याचा निर्णय घेतला आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्याला तत्काळ मान्यता दिली होकार दिला मला जाऊ द्या माझ्यावर तुम्ही रोज टीका करता पण ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला, दिला। त्यांनाही तुम्ही सोडलं नाही त्यामुळे आजचा जे काही मेळावा जो होता ती मराठी भाषेसाठी मराठी माणसांसाठी त्या त्यांच्या भाषणातून एक आग पकड होती द्वेग होता जळजळ होती मळमळ होती ते दिसणार आणि त्यामुळे मराठी साठी आम्ही का काय के केलं मराठीसाठी आणि त्यांनी का काय के केलं मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला का गेला मराठी त्याचा कमी कमी का होत गेला इकडे वसई विराट नाला सोपारा इकडे बदलापूर अंबरनाथ वांगी पर्यंत का गेला याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची भाषण ऐकली काय फरक वाटतो काय बेन मी मग आताच सांगितलं एखाद्या भाषणामधून कि मराठी माणसासाठी खऱ्या अर्थाने जी तळमळ होती ती दिसली आणि दुसऱ्याच्या भाषणामध्ये सत्ता आणि खुर्तीसाठी जी मळमळ होती ती दिसली आहे खरं म्हणजे ते तर मला कधी सोडतच नाहीत ने। माझ्यावर नेहमी सातत्याने टीका पकड चालू असते पण जाऊ द्या त्याच्यात मी काही टीकेला आरोपाला टीकेने उत्तर देत नाही कामातून उत्तर दिलं म्हणून जनतेने मला या ठिकाणी मुख्यमंत्री झालो आणि अडीच वर्षात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँडस्लाईन मॅन पण ज्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ होकार दिला मान्यता दिली त्या मोदी साहेबांना देखील त्यांनी काल आज सोडलं नाही हे दुर्दैव आहे त्यांची ते जी काही वृत्ती आहे जो काही द्वेष आहे जी काही पोटदुखी आहे आणि सत्तेसाठी जी काही लाचारी आणि लालसा आहे ती दिसून आली उद्धव पुष्पा आता मी बोललो मी अर्ध्याच दाडीवर हात फिरवला होता तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला आम्ही आम्ही उठाव केला आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध तेव्हा ते, ते आडवे झाले तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत आडवेच आहेत आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करते हे तुम्हाला आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी लिहिलं आहे त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलो आहे असं उद्धव ठाकरे म्हणतोय पूर्ण असा हात फिरवला असता काय झालं याचा विचार त्यांनी करावा काय म्हणाले बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे मानताय ही निवडणुकीची पुनर्ता लोकशाही मध्ये मी कालच म्हणालो लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर पण युती आघाडी करण्याचा अधिकार आहे त्यामुळे निवडणुका دا څنګه دا د وایې شي دا څنګه واخت